ओबीसीतल्या सगळ्याच जाती, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, मुस्लिम, मराठा, गरीब मराठा, कुणबी मराठा, दलित, मातंग, वडार, कैकाडी, घिसाडी, बेरड, रामोशी, पारधी अशा अठरा पगड जातीची माणसं पेटून उठल्यात. सकाळी बारामतीत मोर्चा होणारच आहे. चार पाच दिवस झालं प्रशासनाला, राज्य सरकारला जरांगे पाटील साहेबांवर गुन्हा दाखल करून करायची मागणी केली, ते सगळे पुरावे बी दिलेत, त्यांनी मान्यही केलं. पण आज तागायत आता उद्या मोर्चा आहे सकाळी, अजूनपर्यंत कुठलीही प्रशासनाकडून हालचाल केलेली दिसत नाही. आणि म्हणून मला तर वाटतं राज्य सरकारला, प्रशासनाला या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात जाती जातीची भांडणं लावून पुढं काय कुठं नेऊन महाराष्ट्र ठेवायचा हा माझ्या मनात पडलेला प्रश्न आहे. म्हणून उद्या सकाळी शारदा प्रांगण पासून लाखोंच्या संख्येत प्रांत कार्यालयात आम्ही जाणार आहोत. आणि माझं प्रशासनाला आव्हान आहे, आज जरी तुम्ही त्या जरांगे पाटलांवरती गुन्हा दाखल केला तरी आमचा आंदोलनाचा अजिबात काही हेतू नाही, पण जर नाही केला तर आपल्याला या आंदोलनाला सामोरं जावं लागणार आहे. आणि जोपर्यंत जरांगे पाटलांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातला ओबीसी शांत बसणार नाही.